हं?
भाजपने.
चंद्रहार पाटील चांगलं वाटतंय की हाय माणसं.
चंद्रहार पाटील.
आणि संजय काका हे निवडून येतील.
चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटील.
संजय काका.
संजय
फायनल झालं तर विशाल पाटील असावं.
अपक्ष उभा राहणार.
अपक्ष राहणार.
काय आता जनतेचा कौल काय होईल, संजय काका येतील तरी. तर खासदारकीला काय येणार की पैलवान असावा.
खासदार आता विशाल पाटलांनी तयार केली आहे पूर्ण आणि त्यांना तिकीटच देत नाही.
विशाल पाटलांचं तिकीट अजून फायनल नाही.
101% मिळणार.
मिळणार.
मिळणार, मी सांगतोय, तुम्ही शब्द त्यांना ठेवा.
चंद्रहार पाटील.
अपक्ष लढणारा निवडून येणार.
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 पण संजय काका खेड्यापाड्यापर्यंत पोहोचलेला नाही तसा. चंद्रहारचा काय अनुभव नाही आम्हाला.
विशाल दादाच येणार.
यावेळेस जर बीजेपी आलं तर शेतकरी राहत नाही.
फक्त नेलकंजीच्या फाडाव बघितला संजय काकाला, कुस्त्याच्या फाडाव. त्याच्यानंतर मी 5 वर्षात कुठंच बघितलं नाही.
नाही नाही, खोटं आहे, खोटं आहे. काका कंटिन्यू असतील.
असतील.
असतील, असतील, 100% काका असतील.
शिवसेनेचे काय ते चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटील.
पण तालुका पातळीवर म्हणलं तर ते आमचा संजय काका.
केंद्रात तरी मोदी यावा. मोदी सारखंच काम मान्य आहे की आम्हाला योग्य आहे वा का वाटतंय निवडून येतात 5-6 हजार रुपये तर रस्त्याचा त्रास.
जसं चंद्रहार दादा पॉझिटिव्ह रिझल्ट आहे.
चंद्रहार.
हो, चंद्रहार अगदी अगदी. आणि त्यांचं ग्राउंडला काम आहे आणि त्यांना संधी दिलीच पाहिजे अगदी.
बरोबर. नमस्कार. लोकसभेची वारी Primenews आपल्या दारी या माध्यमातून आज आपण Sangli जिल्ह्यातील एक महत्त्वाचं ठिकाण जे घाटमाथ्यावरचं Khanapur या शहरामध्ये आपण आलो आहे. लोकसभेचा घमासान सुरू असताना तिकीट वाटपाचा संघर्ष आपण पाहतोय. अशामध्येच आज संजय राऊत यांनी Sangli जिल्ह्यामध्ये येऊन प्रचाराला सुरुवात केली ती चंद्रहार पाटलांच्या. तरी खानापूरकरांच्या मनामध्ये कोण खासदार आहे हे आपण पाहून घेऊयात. चला तर मग आज लोकसभेच्या निवडणुका लागल्यात आपल्या.
लोकसभा निवडणूक लागले.
हां, काय वाटतंय तुम्हाला, काय कोण खासदार असावं?
खासदार ते आपले पैलवान आहेत ते.
चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटील का? चंद्रहार पाटीलच का?
यंग नेता आहे. कामं करेल सर्वकडे जाऊन. बाकी कोण भाजपचे वगैरे कोण येत नाही तिकडे, कोण आले पण नाहीत.
नाही.
जेव्हा खासदार झाल्यापासून नावं घेऊ शकत नाही. सध्याचे खासदार तर माहितीच आहेत कोण आहेत ते. कधी दाखवत पण नाही तो. गावाला लोकांची पाणी टंचाई चालू आहे, सगळं किती किती प्रॉब्लेम शेतकऱ्यांना गेलाय ते. चंद्रहार पाटील कधी गरिबाचा नेता आहे तो.
अच्छा.
पहिल्यापासून त्यांनी मेहनत केलेली आहे आणि त्यांना सर्व माहिती आहे, प्रत्येक गावागावावर त्यांनी पैलवानगी केलेली आहे.
त्यामुळे येतील वाटतं.
हा, येतील 100%.
मामा, काय सांगाल की आपल्या लोकसभेच्या निवडणुका लागल्यात खासदारकीच्या, काय वाटतंय?
हा, हा. काय आता जनता जनार्दन आहे बघा.
होय की.
हा. भाजपला येतील की.
हा?
भाजपला.
भाजप.
हा. त्यांच्यात युतीतलं आता शिवसेना आणि काँग्रेस यांच्यात सगळ्या पचका असं म्हणजे त्यांचं सगळं मतदान तिकडे फिरणार हो.
तिकीट वाटप फायनल होणार.
हा, मग ते जर काँग्रेसवाल्याला दिलं असतं तर ते काँग्रेसवाला आला असतं.
असं वाटतं.
100% काँग्रेसवाले बसले असते सीट.
तिकीट वाटपाचा घोळ काय मिळत नसताना आज आपण Khanapur मध्ये आलोय. लोकसभेच्या म्हणजे आता जे उमेदवारी अजून फायनल होते न होते अशा परिस्थितीत काय वाटतंय तुम्हाला काय?
कुठल्या संदर्भात म्हटलं?
लोकसभा खासदारकीच्या निवडणुका आता लागलीत, काय वाटतंय कोण असावं खासदार?
हां, नाही, मी इथं नसतोय, त्याच्यामुळे मला इथला अभ्यास नाही.
नाही. अहो, तुमचं कुठलं गाव? हं?
मला नाही काय जमत बोला.
मतदान?
मतदान काय आहे की.
मतदान आहे का? मतदान करायला पाहिजे. खासदार काय वाटतंय? संजय काका पाटील, चंद्रहार पाटील, काय?
नाही, तसं काय आपल्याला वाटत नाही, त्यातलं जमत नाही आपल्याला.
हा, जमत नाही. बरं. तुमचं कुठलं गाव? काय वाटतंय खासदार म्हणून कोणतरी?
सगळ्या म्हणणं बरोबर आहे, पण ते आता काय सांगायचं आता पण.
तरी संजय काका पाटील आज भाजपकडे नाहीत आणि चंद्रहार पाटील शिवसेनेकडे नाहीत.
आणि आता काय तर सांगता येते, सगळे पुढारी आपल्या भागचंच आहेत म्हणल्यानंतर कसं काय सांगायचं?
हा, भागातलं आपलेच बरोबर आहे, पण एक बाबा विकास कामं करणारा काय असं काय?
असं म्हणणं विकास काम आता सध्या तरी चालू चांगलीच आहे ती.
बरं.
काय मग आता इथनं पुढं तसं काय आपण काय आहे का नाही, काय तसं नावानं काय सांगता येत.
आणि काही लोक बसलेत आपण Khanapur ची. मामा, काय वाटतंय लोकसभा खासदारकीच्या निवडणुका लागलीत, म्हणजे आपल्याला आपला नेता विकास करणारा असावा, याच्यातनं काय वाटतंय तुम्हाला?
चांगलं होतं, विशाल पाटील चांगलं आहे.
विशाल पाटील.
विशाल पाटील
विशाल पाटलांचं तिकीट मात्र अजून फायनल झालेलं नाही आज अखेरपर्यंत.
काय तर करतील. चंद्रहार पाटील विशाल कोण दोघातलं कोणतरी येईल.
समजा जर चंद्रहार पाटलांचं जवळजवळ फायनल झालंय, संजय राऊत आज प्रचाराला सुरुवात केली आहे त्यांनी, विशाल पाटलांनी माघार घेतली तर हा?
चंद्रहार पाटील टक्के, चंद्रहार पाटील टक्के.
तुम्हाला काय वाटतं?
चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटील.
हा.
पाटलांचा जोर Khanapur आत बरा दिसतोय. कुठलं गाव मग?
Khanapur चा आहे.
काय वाटतंय तरी लोकसभेच्या निवडणुका लागली,
तरी चांगलं वाटतंय की हाय माणसं तर.
काय वाटतं कोण निवडून येईल? संजय काका पाटील आहेत, पुन्हा चंद्रहार पाटील आहेत.
कसं असं कसं बोलू शकतो काय?
हं? म्हणजे काय खासदार कोण असावा काम करणार आपल्याला, आपण निवडून देतोय, मतदान करतोय आपण.
कोण कोण आहे म्हणलं?
खासदार संजय काका पाटील आहेत, चंद्रहार पाटील आहेत.
चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटील. आज आपण व्यापारी आहे Khanapur चे, लोकसभेच्या निवडणुका लागलेत, खासदारकीचं म्हणजे काय वाटतंय कोण खासदार असावं?
आत्ताचा हा खासदार हा जनतेच्या मनात तरी आता सध्याला भाजप आहे आणि संजय काका हे निवडून येतील. हा.
मामा, कुठलं गाव? आरवडे. मग काय वाटतंय खासदारकीला यावेळी?
आता बघूया काय असं.
हं?
काय तिथं सांगते तिथं द्यायचं. आता आम्ही अनपडी माणसं.
असं काय खासदार ठरवलं नाही कोण?
नाही अजून. का काकाच म्हणते.
कुठले काका?
संजय काका.
संजय काका. तेच विचारलं. बघू आपण बाजारात. मामा, गाव कुठलं?
कडेगाव.
हा?
कडेगाव.
काय वाटतंय आपलं, आता निवडणुका लागलीत खासदारकीच्या, काय कोण असावं?
विशाल पाटील. विशाल पाटील असावा.
विशाल पाटलांचं अजून उमेदवाराचं फायनल नाही झालं.
फायनल झालं तर विशाल पाटील असावं.
विशाल पाटलाचं समजा जर उमेदवारी नाही झाली तर?
तर चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटील.
Khanapur चा बाजार म्हटलं की थोडासा मोठा असतो, काही व्यापारी शेतकरी पण बसले, शेतकरी ना आपण. खासदारकीच्या निवडणुका लागल्यात, काय वाटतंय म्हणजे आपली कामं, विकास कामं, म्हणजे सध्याची परिस्थिती बघून काय वाटतंय, कोण असावं खासदार?
काय आता जनतेचा कौल काय होईल, संजय काका येतील तरी.
म्हणजे का?
हा, भाजप असणार, नरेंद्र मोदी येणार.
बर. मामा, काय कुठलं गाव?
इथलंच आहे.
काय वाटतंय खासदारकीला? आज संपतनाना मानेंचं एक Khanapur आहे पहिल्यापासून, म्हणजे आता दुर्लक्षित झाले, तरी एक खासदारकीच्या निवडणुका लागल्यात, काय वाटतंय कोण असावं खासदार?
पाटील, विशाल पाटील.
विशाल पाटलांचं तिकिटाचं अजून फायनल नाही, समजा नाही फायनल झालं तर?
अपक्ष उभा राहणार.
अपक्ष राहणार. बर बर, ठीक.
हा?
खासदार कोण असावा?
खासदार मला वाटतं या आपला या पैलवान असावा.
पैलवान? पैलवानच काय?
पैलवान चांगला आहे या माणसाला इकडे आमच्या भागात.
बर बर, पुढे कामं करतील असं वाटतं?
काम करणार एक नंबर.
संमिश्र प्रतिक्रिया या बाजारात आपल्याला ऐकायला मिळत आहेत. मामा, कुठलं गाव? गाव कुठलं तुमचं गाव कुठलं?
तुमचं? रामनगर.
रामनगर, म्हणजे Khanapur जवळच आहे तुम्ही. आता 5 वर्षातनं परत खासदारकीच्या निवडणुका लागलेत. भारतीय जनता पार्टीकडनं संजय काका पाटील आणि शिवसेनेकडनं चंद्रहार पाटील असे जवळजवळ 2 उमेदवार फायनल. विशाल पाटलांचं अजून काही हे नाही. काय वाटतं कोण असावं खासदार आपला?
काय संजय काकाच पाहिजे.
संजय काका. संजय काका का?
तसं आपल्यासाठी बरं असतो म्हणून सगळं.
अच्छा, अच्छा. बघूया आपण पुढे जातोय बाजारात. मामा, गाव कुठलं आहे? पेड. म्हणजे आपण Sangli जिल्ह्यातलंच आहे. Sangli. काय वाटतंय खासदारकीला यावेळी काय परिस्थिती, काय असं?
तर खासदारकीला काय येणार की?
कोण येईल?
काय मी नसतोय.
आपण मतदान करतोय, मतदान करत असताना आपल्याला आपला विकास कामं करणारा आपला नेता काही तर ठरलेला असतोय. भारतीय जनता पार्टीकडनं संजय काका पाटील आणि शिवसेनेकडनं चंद्रहार पाटील असे दोन उमेदवार तर जवळजवळ फायनल आहेत. काय वाटतंय तुम्हाला?
काय मोदीने चांगली कामं केलेली, संजय काकांना एक नंबर महामार्ग चांगले केलेले आहे. आता विशाल पाटील यांनी घरंदाज असले पहिले काही विषयच नाही. आता चांगल्या प्रकारे काम काकांनी केले, मोदीचं काम चांगलं आहे, चांगल्या प्रकारे मतदान काय काकाच निवडून येणार.
संजय काका. तुम्हाला काय वाटतंय? काय
मला विशाल पाटील निवडून येईल वाटते.
विशाल पाटलांचं तिकीट अजून फायनल नाही.
मिळणार, 101% मिळणार.
मिळणार.
मिळणार, मी सांगतोय, तुम्ही शब्द त्यांना ठेवा.
बरं.
हा.
आणि तरी समजा तिकीट नाही मिळालं तर?
अपक्ष लढणारा निवडून येणार.
येणार.
येणार. हा. हो का? चंद्रहार पाटील काय एकटी ह्याची मतं खात नाही कोणाची, ह्याची ती विशाल दादाची हिची खातोया, संजय काकाची बी खातोया आणि येणार. आणि तिची ती हीच आहे, फोर्सच आहे. आणि जिल्ह्याला नेतृत्व होता तेवढंच उगवतो नेतृत्व आहे. हा,
त्यामुळं
विशाल दादाच येणार.
बघूया आपण, संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला आज ऐकायला मिळतात या Khanapur च्या बाजारात. मामा, पोतं घेऊन चाललाय ओझं, गाव कुठलं? Khanapur. आता 5 वर्षातनं एकदा परत मतदानाचा आपल्याला अधिकार म्हणजे आलाय, काय वाटतंय खासदार म्हणून कोण असावं? खासदार म्हणून कोण असावं असं वाटतं?
खासदार म्हणून आपलीच माणसं पाहिजे.
बरं. मग आता इथं खासदार संजय काका पाटील आणि शिवसेनेकडनं चंद्रहार पाटील, काय सांगाल तुम्ही?
चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटील. बघूया आपण आज बऱ्याच संमिश्र प्रतिक्रिया. काय व्यापारी का शेतकरी? व्यापारी. व्यापार करत असताना काय अडी अडचणी काय अशा त्या ह्याच्यात खासदार किंवा काय वाटतं तुम्हाला, कोण असावं?
अडचणीस काय नाही वाटत काय.
खासदार म्हणून आपला मतदानाचा आता परत संधी आली आहे 5 वर्षांनी.
काय वाटतं?
काय वाटतं कोण खासदाराला यावेळी?
संजय काका.
बघूयात, या दोन मामांची चर्चा चालली आहे. मामा, गाव कुठलं? कुठलं गाव
विजयनगर.
तुमचं?
पेड.
पेड. मग यावेळेला खासदार म्हणून काय वाटतंय, कोण असावं?
खासदार म्हणून आता कसं सांगू शकत नाही तसं आता आम्ही.
संजय काका पाटील आणि चंद्रहार पाटील.
तसं म्हणजे संजय काका चंद्रहारचा काय अनुभव नाही आम्हाला, पण तालुका पातळीवर म्हणलं तर ते आमचा संजय काका.
संजय काका.
मग तो काय आता निवडून आल्यापासून काय आमचं ते संपर्क जास्त करून नाहीच.
बघायला सुद्धा येत नाही कधी, गाव कुठं आहे.
बर.
हा, 5 वर्षात मग आता येत नाही त्याचं भविष्य.
तरी काय वाटतंय म्हणजे?
आता ह्या टायमाला काहीतरी बदल होईल असं वाटतंय.
बर. यांना बदल व्हावा वाटतंय, तुम्हाला वाटतंय संजय काकाचा असावं?
नाही, पण आता म्हणायचं कसं?
म्हणायचं कसं, कोणी म्हणायचं ते?
मतदान आपण करणार आहे, काय अडचण आहे?
काय नाही तसं आता
कुठला सरळ मार्ग दिसेल तिकडे कल असतो जनतेचा. शेवटी जनतेच्या पाठीमागे जायला लागतं असं होतं.
आणि शेवटी कसं गाव पातळीवर काय निर्णय होईल त्याच्यावर आहे. ग्रामपंचायतीचा काय निर्णय होईल त्याच्यावरच अवलंबून आहे.
बघू आपण बाजारामध्ये आज प्रतिक्रिया वेगवेगळ्या ऐकायला मिळतात. मामा, कुठलं गाव? Khanapur च का?
Khanapur च, बोला की.
आता खासदारकीच्या निवडणुका लागलीत आता परत 5 वर्षातून पुन्हा परत संधी आपल्याला मतदानाची आहे. मग भारतीय जनता पार्टीकडनं संजय काका पाटील आणि शिवसेनेकडनं चंद्रहार पाटील आहेत.
चंद्रहार पाटीलच येणार.
हं?
चंद्रहार पाटीलच येणार.
चंद्रहार पाटील का?
नवीन चेहरा आहे. नवीन चेहरा असल्यामुळं नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे.
नवीन चेहरा.
हो, आणि ती कामं पण करणार. बरं, खेड्यापाड्यात आता 10 वर्ष संजय काकाला आम्ही दिलेलं होतं, पण संजय काका खेड्यापाड्यापर्यंत पोहोचलेला नाही तसा.
नाही.
नाही, त्यामुळे नवीन चेहऱ्याला चंद्रहार पाटील चांगला आहे तसा.
बर, मग काय सांगताय, खासदारकीच्या निवडणुका लागलीत, यावेळेला काय वाटतंय, म्हणजे कोण असावं खासदार?
खासदार आम्हाला वाटतंय की बीजेपी सोडून कुठलाही असावा.
बीजेपी का नको असं वाटतंय?
बीजेपी एकशाही हुकुमशाही नको आहे, सगळे हे असावं, हुकुमशाही चालली आहे.
तुमच्या बीजेपीच्या ह्याच्यात काय अडचणी?
अडचणी म्हणजे मन मानेल ते काम ना, मन मानेल काम सर्वांनी घेऊन करत नाही ती. ती आहे ती जेवढी ठराविक करते ती.
आणि आता आल्यावर तर शेतकरी राहतच नाही.
त्यावेळेला आल्यावर
यावेळेस जर बीजेपी आलं तर शेतकरी राहत नाही.
का बरं, असं का वाटतं?
त्यांच्या नावावर राहत नाही.
असं का वाटतंय?
कुठल्याच हे नाहीत ना त्याला फॅसिलिटी.
त्यांनी
येते ती मंत्री बांधावर उभा राहून परीक्षण करते ती, तलाठ्याला सांगते ती पंचनामा करा, पंचनामा करा, ती हातात काहीच येत नाही शेतकऱ्याच्या.
नुकसान झालं शेतकऱ्याचं, कुणालाही पैसा मिळाला नाही, तुमच्या हेच विम्याचं सुद्धा नाही नाही दिलं, मग काय कशासाठी?
नाही ना? तुम्ही काय सांगाल?
काय काय आता काय
सांगा की.
सांगाय काय तुम्हाला वाटतंय?
खासदार म्हणून कोण असं वाटतंय? भारतीय जनता पार्टीचं संजय काका पाटील आणि शिवसेनेचं चंद्रहार पाटील आहेत.
आम्हाला वाटतं आपलं ही शिवसेनेचे काय ते चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटील. चंद्रहार पाटील.
असे.
अहो, तुम्ही काय सांगाल, काय वाटतं एवढा खासदार ही परिस्थिती अशी आपण ऐकतोय बरं?
कसं आहे, बदल झाला पाहिजे. गेले 10 वर्ष ते खासदार आहेत, त्यांनी 10 वर्षात 10 रुपयेच काम ह्या तालुक्यात केलं नाही, काहीच केलं नाही.
नाही.
आलं सुद्धा नाही. ती संदीपान थोरात होता ना पहिला, त्या पद्धतीचं यांचं काम आहे. कोणाचं लग्न असलं तेवढे याचून जायचं.
संदीपान थोरात तर 5-5 वर्ष दिसत नव्हतं असं लोक सांगतात.
7 वर्ष तो 7 वेळा निवडून आला होता, पण तो बघितला सुद्धा नाही, मी बघितला नाही.
मग संजय काका लोकांच्या मध्ये असतात असं काही जणांचं.
या भागात कधी नाही. या भागात कोणी सांगावं सगळे कुठल्याच कार्यक्रम आला तरी या एखादा कार्यक्रम.
तो 5 वर्षात फक्त नेलकंजीचा फाडाव बघितला संजय काकाला, कुस्त्याच्या फाडाव. त्याच्यानंतर मी 5 वर्षात कुठंच बघितलं नाही. मग कसं आहे, तळागाळात काम करणारा खासदार पाहिजे. मग थोडं लोकांना वाटतंय आता बदल पाहिजे.
मग आता या दोघांच्यात विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील यांच्यात अजून तिकीट फायनल होईना, मग त्यात
मग आता ती तर मोठी अडचण झाली, फायनल व्हायला पाहिजे काय तर.
समजा चंद्रहार पाटलांचा तर प्रचार आज संजय राऊतांनी करायला सुरुवात केली आहे, मग विश्वजित कदम म्हणतायत आम्ही अजून ही जागा सोडलेली नाही, तर या दोघांमध्ये काय वाटतंय तुम्हाला?
कसं आहे आता ते त्यांचं राजकीय वरच्या लेवलला काय होईल ती आता. हा, ते दोघं ही झाली तर उभा राहिले तर मग येत नाही दोघं पण, मग तेच येणार.
आणि या दोघांनी जरी उमेदवारी केली तर?
कोणी दोघांनी?
चंद्रहार पाटील आणि विशाल पाटलांनी.
विशाल पाटील येणार.
तरी
संजय काका येणार.
संजय काका.
हा.
आम्हाला तर वाटतंय विशाल पाटील हा पहिल्यापासून आहे, त्या आला पाहिजे.
किंवा चंद्रा
विशाल पाटील.
हा, असं आहे.
बघूया आपण आज बऱ्याच संमिश्र प्रतिक्रिया इथं आपण खानापुरात आपल्याला ऐकायला मिळत आहेत की वयस्कर लोकांनी या प्रचंड अनुभव, त्यांनी अनेक लोकसभा पाहिलेल्या आहेत, त्यामध्ये त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला. खासदारकीच्या निवडणुका लागलेत, परत आपल्याला मतदानाची संधी आली, काय वाटतंय कोण असावं खासदार?
देऊ देऊया की निवडून, आपला जाईल माणूस.
हं? नाही, पण तरी कोण, म्हणजे संजय काका पाटील आणि चंद्रहार पाटील?
संजय काका पाटील.
हं?
संजय काका पाटील.
आज Khanapur च्या या बाजारात आपण बघतोय बऱ्याच प्रतिक्रिया, ही काही मंडळी खरेदीसाठी आलेत. मग काय वाटतंय खासदारकीला कोण असावं काय?
त्यातले आपल्याला काय करा ना.
मतदान तर करायला लागणार. तरी आपली विकास कामं करणारा तरी काय वाटलं पाहिजे? 5 वर्षात एकदा संधी येते आपल्याला.
5 वर्षात ना काय संधी असली तरी आपण त्यातली एवढी काय
तुम्ही मतदान केलं तरच ते निवडून येणार आहेत. म्हणजे आता भारतीय जनता पार्टीकडनं संजय काका पाटील आहेत आणि शिवसेनेचे चंद्रहार पाटील आहेत.
लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये काय वाटतंय तुम्हाला, म्हणजे कोण असावा खासदार?
संजय काकांची हॅट्रिक होणार यावेळेला.
संजय काका कशासाठी?
संजय काकाने आमच्या नगरपंचायतला निधी दिला आहे. 2-4 महिन्यातनं सारखं दिसते, Khanapur ला असते, कार्यकर्त्यांच्यावर कॉन्टॅक्ट आहे त्यांचा. कुठलं पण काम सांगा, काम होतंय 100%.
काही शेतकऱ्यांचं, इथल्या काही नागरिकांचं म्हणणं आहे की संजय काका आम्हाला 10 वर्षात दिसले नाहीत.
नाही नाही, हे खोटं आहे.
हं?
खोटं आहे. काका कंटिन्यू असतात.
असे.
असतात असतात, 100% काका असतात. काकांचं काम पण चांगलं आहे आणि 100% काकांची हॅट्रिक होणार म्हणजे होणारच.
पण आज Khanapur च्या बाजारात आहे, काय सांगाल, काय वाटतंय खासदार?
आम्ही खासदार आपलं
नाही, ऐका की आपल्याला मतदान तर करायचंय, बरोबर? मतदान केल्यानंतरच आपण तुम्ही तुमचा नेता निवडणार आहे की जो तुमची विकास कामं करणार आहे, हे काय आपल्या मनात असतो. काय वाटतं तुम्हाला?
जर चंद्रहार पाटील आणि संजय काका लढत सामने सामने लढत झाली, विशाल पाटील माघार घेतली तर चंद्रहार पाटील निवडून येणार नक्की.
विशाल पाटलांनी माघार घेतली तर?
चंद्रहार पाटील येणार.
आणि विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील दोघं राहिले तर?
म्हणजे संजय काका निवडून येणार.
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 हवा कुठलं गाव?
वायफळे.
वायफळे, बरोबर. आपल्या Sangli जिल्ह्यामध्ये आता निवडणुका लागलीत, तर काय काय वाटतंय खासदार म्हणून? तासगाव तालुक्यातलं आहे तुम्ही.
काय सांगायचं, जी आता होणार आहे ते होणारच आहे.
नाही, होणार आहे तर 100%, पण आपल्याला मतदान तर द्यायचं आहे, तरी काय वाटतंय म्हणजे असावं कोण एक कल?
कल असावं काकाकडेच.
काका, संजय काकाच का?
संजय काका.
कशासाठी? काही जण म्हणतात
काय नाही, आपल्या भागात काय नाही काहीतरी चालू असतंय, करते ती काय नाही काहीतरी. बाकीचं काय विषय होत्यात हा.
काय केंद्रात मोदी यावा. हा, केंद्रात मोदी यावा, मग महाराष्ट्रात पुढं केंद्रात तरी मोदी यावा.
म्हणजे इथं भारतीय जनता पार्टीचे संजय काका पाटील आहेत.
संजय काका पाटलालाच मत देणार.
शिवसेनेकडनं चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील काँग्रेसकडनं पण नाव आहे त्यांचं.
असली तरी सुद्धा काकालाच मतदान करणार.
बऱ्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपण या बाजारात ऐकतोय. मग काय वाटतंय, खासदारकीच्या निवडणुका लागलीत आता?
म्हणजे तुमची नेमकी भूमिका आम्हाला कळू द्या.
खासदारकीला आज संजय काका पाटील भाजपकडून आणि शिवसेनेकडून चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील पण अजून रेसमध्ये आहेत. म्हणजे तुम्हाला काय वाटतं, कोण खासदार असावा?
अहो तुम्ही आता असं येड्यात बाजार आहे, तुम्ही आता समजावून सांगाय पाहिजे तुम्ही आम्हाला.
तुम्ही सांगायचं.
जनमत कौल घेते ती. आपण बोलायचं असतं कोण का होईल ते अंदाज एकतर.
आता
आपण बोलायचं, सांगायचं काय.
आता मोदी सरकारच्या
काय येईल. हा, आपण बोलायचं असतं इथं.
असं नसतं, आपण ठरवायचं आहे कोण खासदार करायचं, आपण ठरवायचं असतो विषय, आपण ठरवायचा आहे.
मोदी सरकारचा आपण खाते मला मोदीलाच काय निवडून आणला पाहिजे.
सांगायचं मोदीच येणार म्हणून सांगायचं, त्यात काय आहे तो, हा? मोदीच येणार म्हणून हा? मला इथं कोण उभं राहिलं ते माहित नाही, पण मोदी झाला पाहिजे आमचं तरी जन्मत आहे आणि येणारच आहे 100%, त्याचा काय विषयच नाही.
मोदी येणार आहे, मोदी येणार आहे.
बोलायचं
मोदी सरकार म्हणजे कसं आहे माहिती का, देते 4 रुपये धान्य आणि फ्रीमध्ये मिळतं का नाही तर त्याच्यामुळे काय आम्हाला काय त्रास कुठल्या गोष्टी, फक्त पाण्याची आणि रस्त्याची भानगड आहे. रस्ता नाही गावाला अजिबात.
कुठलं गाव तुमचं?
तुझं हे धोंडगेवाडी हे अजिबात रस्ता म्हणजे आता गेलं का नाही खडाखड खडी पाक उडून
धोंडगेवाडी.
नऊ रस्ता करणार किती
मोदी सारखंच काम मान्य आहे की आम्हाला योग्य आहे. वा काय वाटतंय मिळते 5-6 हजार रुपये तर रस्त्याचा त्रास आणि पाणी पण नाही चालू आहे. पाणी कुठे चालू आहे? त्यांचं विहीर काढली चालू आहे.
पाणी देणार की मोदी, पाणी येणार आव्हान आहे, 100% पाणी येणार.
मोदी सरकारनं एवढं म्हणून माझं असं आग्रह आहे म्हणतो की घर जी हर जल घर योजना आहे ती खरोखर आमच्या घरी पोचू नाही, पोचली
भेटत
नाही
नाही अजून. मग असं काय ह्या धोंडगेवाडी Khanapur धोंडगेवाडी आहे म्हणून सांगा तुम्ही.
काय समस्या लोकांच्या आहेत, परंतु यांनाही असं वाटतं की मोदी सरकार केंद्रात आहे म्हटल्यानंतर खाली यावं. लोकसभेच्या निवडणुका लागलेत, खासदार म्हणून काय वाटतं कोण असावं की बाबा?
खासदार आता विशाल पाटलांनी तयार केली आहे पूर्ण आणि त्यांना तिकीटच देत नाही ते, संपला विषय. मग काय दावा.
विशाल पाटलांचं जर तिकीट नाही फायनल झालं तर महाविकास आघाडीतनं चंद्रहार पाटील म्हणून आज त्यांचा प्रचार सुरुवात केली.
चंद्रहार पाटील मग काय आता त्यांचं सराउंडिंग कसं आहे काय त्या हिशोबाने त्यांना मतदान होणार.
खासदार संजय काका पाटील आणि चंद्रहार पाटील यांची लढत झाली तर काय वाटतं तुम्हाला?
मग काय संजय काका सरळ सरळ मार्ग खुला झाला त्यांना, असं आहे ना ते.
असं का वाटतंय?
असं का वाटतंय म्हणजे आता काय ते तसंच आहे ना, त्यात वंचितचा उमेदवार उभा राहणार, ती मतं खाणार यांचीच महाविकास आघाडीची.
आणि विशाल पाटलांची उमेदवारी असली तर
फाईट होईल यांची दोघांची, संजय काकांची आणि त्यांची फाईट होणार, 100% फाईट होणार.
मोदी साहेबांचं काम चांगलंच आहे आपल्या महाराष्ट्रात सगळीकडे. परत आपले हे संजय काकांचं बी काम चांगलं आहे. मोदी साहेबांचं काम एक नंबर आहे, काय विषयच नाही.
तुम्हाला काय वाटतंय काय खासदार कोण असावं?
खासदार बीजेपीचा असावा. पर्टिक्युलर मी काय कॅन्डिडेट बघून नाही, पण मोदी सरकार बघून मी बीजेपीचा कॅन्डिडेट असावा, निवडून यावा असं माझे प्रामाणिक मत.
बीजेपीच का?
बीजेपी का म्हणजे आता त्याला खूप सारे म्हणजे कारण आहेत की त्याचं जर थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर बीजेपी आल्यापासून जे काय स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग म्हणा किंवा जे स्टँडर्ड आपल्या इंडियाचं वाढलेलं आहे म्हणा किंवा अनेको प्रकारे इन्फ्रास्ट्रक्चर असू दे, बाकीच्या सगळ्या गोष्टीमध्ये 370 असू दे, 3 तलाक असू दे, या वरच्या लेवलच्या गोष्टी झाल्या झाल्या, परंतु जनसामान्यामध्ये जे काय इंडियाचं एक नाव झालेलं आहे किंवा इंडियाच्या बाहेर देशामध्ये किंवा ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये आपल्या इंडियाचा जो दबदबा मोदी सरकार आल्यानंतर जो झालेला आहे ना, तो पहिला आपल्याला कधी पाहायला भेटलेला नाही आणि खूप प्रोग्रेसमध्ये चालू आहे आणि थोडासा वेळ अजून देणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि नक्कीच अजून सुद्धा काही चांगल्या गोष्टी यातून ते घडवून आणतील 100%. त्यामुळे मोदी सरकार, मी कॅन्डिडेट बघत नाही. आता माझं ओपिनियन हे आहे की संजय काका काय, आता बऱ्याच जणांचं थोडंसं तिसरा टर्म तिसरा टर्म असा विषय आहे चालू, परंतु मी कॅन्डिडेट ॲज अ कॅन्डिडेट म्हणून त्यांच्याकडे बघतच नाही. मी एक बीजेपीचा कॅन्डिडेट म्हणून, मोदी सरकार म्हणून बघून त्यांना मतदान माझं असणार आहे आणि फ्युचरमध्ये तेच यावं असं माझं प्रामाणिक मत आहे.
लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, चांगली गोष्ट आहे. त्यामध्ये आता सध्या तरी असे उमेदवार पाहिजेत आपल्याला की म्हणजे तळागाळात जाऊन जनतेच्या अडीअडचणी दूर करणारे वगैरे असले आपल्याला म्हणजे उमेदवार पाहिजे.
बरोबर.
आणि त्यासाठी तरुण युवा पिढी मला वाटते चांगली असेल.
आता यावेळी भारतीय जनता पार्टीकडून संजय काका पाटील आणि चंद्रहार पाटील शिवसेनेकडून त्यांची उमेदवारी जवळजवळ फायनल आहे.
हा. नाही, म्हणजे जे आता चंद्रहार पाटील आहेत ते युवा पिढी वगैरे आणि नेतृत्व त्यांचं चांगलंच आहे. तसं संजय काकांनी पण काम चांगलं केलेलंच आहे आतापर्यंत, पण थोडस चेहरा जरा बदललेला त्या वेळेला बरं वाटतंय, झाला तर बदल झालेला.
ठीक. काय सांगतोस तू, काय वाटतंय खासदार कोण असावं नवीन युवा पिढीतला तू? नाही
नाही सांगू शकत.
खासदारकीच्या निवडणुकीमध्ये काय वाटतं कोण असावं खासदार?
तर उमेदवारी ते साहेब डिक्लेअर होत्या त्या
संजय काका पाटील भारतीय जनता पार्टीकडून झाली, शिवसेनेकडून चंद्रहार पाटील यांचा प्रचार सुरू झालाय आज.
नाही, तसं कुठे डिक्लेअर त्यांनी केले अजून? अजून डिक्लेअर झाल्याशिवाय कसं?
चंद्रहार पाटलांची उमेदवारी जवळजवळ फायनल झाली, विशाल पाटलांचे तळ्यात मळ्यात चाललंय.
नाही नाही, माहित आहे का, एकंदरीत जर बघितलं तर जिल्ह्याला किंवा दृष्टिकोनातून नवीन गरज आहे, नवीन पिढीची. जसं चंद्रहार दादा पॉझिटिव्ह रिझल्ट आहे, हो, चंद्रदादा अगदी अगदी.
चंद्रदादा.
आणि त्यांचं ग्राउंडला काम आहे आणि त्यांना संधी दिलीच पाहिजे अगदी सर्व दृष्टिकोनात. ह्या भागात त्यांचं फिरणं चांगलं आहे किंवा आहे, काकांचं पण आहे काम तसं, पण ते कसं म्हणतात की काय बदल तसं संधी बदलली पाहिजे त्या दृष्टिकोनातून.
बदल हवा.
बदल हवा 100% हवाच.
आपण आज लोकसभेची वारी Primenews आपल्या दारी या माध्यमातून Khanapur येथील सर्वसामान्य लोक आणि मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. लवकरच आपण पुढच्या गावात भेटूया. Abhijit Shinde, Prime News, Vita.